नमस्कार मंडळी, मी सजा. आज कंपनीतून लवकर सुट्टी झाली, मग आम्ही फटाके घ्यायला गेलो नांदगावला. नांदगावला गेल्यावर बाबूलाल गाणं म्हणताय.
प्यार चालू संगम की है रहना उसने त्योहार मैं मना लूं खुशबू तेरी.
मग आम्ही जायसाठी निघालो समोर रस्त्यानं. मग जातो आम्ही, मग पोहोचलो तिथं. पोहोचायला बहुत गर्दी होती. बापरे, बहुत गर्दी होती आजच्या दिवस. सायंकाळी गेलो असतं पुन्हा याच्यापेक्षा गर्दी राहिली असती. मग काउंटरसुद्धा भेटत नव्हतं आम्हाला, एवढी गर्दी होती. मग तिथं गेलो, एक जागा असं भेटली मग आम्हाला. त्या मग ताई आल्या, तिथून सामान वगैरे घेतलं आम्ही, फटाके पूर्ण घेतले. मग आता जासाठी निघालो. मग आम्ही गर्दी तर मस्त होती. ते थैला वगैरे भरला आम्ही, हजार रुपयामध्ये बाजार केला आजच्या फटाक्याच्या. आणि सिटीमध्ये बी बहुत गर्दी होती आज. महानगरपालिकाजवळ, जटपुराजवळ बहुत बहुत गर्दी होती. मग गर्दीतूनच आम्ही निघलो, जटपुरा गेटवर वगैरे आलो, तिथेही चांगली गर्दी होती. मग ते गर्दी गर्दीतून आलो आजच्या दिवाळीच्या ह्याच्या ना. मग फटाके वगैरे घरी आणले, फुलझड्या, चक्री, त्याच्यानंतर मग सुत्री बाम हे ते. आता हा वरती जायच्या फटाके वे आणि हा ब बंडल वे, त्याला काय म्हणते आता माहीत नाही आपल्याला. मग हे फुलझड्या, अं, मग हे घरचे लोक असे पाहत राहते ते घुराव घुराव. मग सुत्री बाम पण आणले. मग हे रस, हे पॉपकॉर्नवाले फटाके.
नालायक.
ठीक आहे, धन्यवाद.